बातमी आहे धाराशिव इथून. धाराशिवमध्ये दगडफेक झालेली आहे. दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला. वातावरण निवळण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला. धाराशिवमध्ये दगडफेकीची घटना घडलेली आहे. वातावरण निवळण्यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. धाराशिवातली ही घटना आहे. दोन गटामध्ये दगडफेक करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे पोलिसांनी हस्तक्षेप केलेला आहे ते आपण पाहतोय दृश्यांमध्ये. देशभरामध्ये आणि राज्यामध्ये धुळवडीचा उत्साह असताना अशा प्रकारची घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. या प्रकरणी स्थानिक पोलीस अधिकाऱ्याची काय प्रतिक्रिया आहे पाहूयात.
सिटी पोलीस स्टेशन अंतर्गत एक इन्सिडेंट झालेले आहे. त्याच्यामध्ये आता एस डी एम आणि तहसीलदार पण उपस्थित आहे. आमचं पूर्ण फोर्स पण उपस्थित आहे. आता शांतता आहे, अ, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे. फोर्स आमचं R C B, S R P F आणि क्यू आर टी टीम इथं उपस्थित आहे. अ, सगळं दोन्ही समाजाचं अ, एक थोडं तेट झालं होतं आणि आमचा फोर्स दहा मिनिटाचा अगोदर इथं अ, दहा मिनिटाचा इन्सिडेंटच्या नंतर दहा मिनिटाचा टाय वेळेमध्ये स पोहोचलेले आहे आणि अ, सगळा फोर्स इथं उपस्थित आहे. सगळ्या दोन्ही समाजाने मी अपील करतो की तुम्ही शांतते ठेवा. सण उत्सव चालू आहे, बट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कोणताही इश्यू असलं तर आम्हाला संपर्क करा. या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. धन्यवाद.